काय मी मुंगी मारल्याचं पातक केलं नाही, मग माझ्या शंभर लेकरापैकी एखादं तरी जिवंत राहायला पाहिजे होतं. या पाच पैकी एकही गेलं नाही आणि शंभरापैकी एकही राहिलं नाही, का असं घडलं? त्यावेळी विदुर काका सांगतात की धृतराष्ट्रा, आता जे कर्म जे तू पांडवासोबत वागला ना हे तर तुला पुढे भोगायचंय, पण आता जे भोग तू भोगतोय हे भोग हे कर्म तुझं या जन्मामधलं नाहीये, आता पाठीमागच्या जन्मामधलं आपल्याला स्मरण नाहीये, विदुर काकांना होतं. विदुर काका सांगतात की धृतराष्ट्रा, इथून पाठीमागे चौदाव्या जन्मामध्ये तू एक राजपुत्र होतास. ज्यावेळी तीन गोष्टी माणसाला जीवनामध्ये प्राप्त होतात प्रमाणापेक्षा जास्त, त्यावेळी आपण थोडंसं भरकटल्या जातो. एक तर सत्ता, संपत्ती आणि तारुण्य. सत्ता आहे, संपत्ती आहे, तारुण्य आहे, आपण वेगळा मार्ग धरतो. तर हा राजपुत्र होता, सत्ता आहे, संपत्ती आहे, तारुण्य आहे. हा राजपुत्र एका अरण्यामध्ये शिकार करण्यासाठी निघाला. जवळपास साठ बाण आपल्या भात्यामध्ये घेतले, धनुष्य हातामध्ये घेतला, घोड्यावरती बसला, घोड्याला टाच मारली आणि अरण्यामध्ये त्या ठिकाणी आला. हरणाची शिकार याला करायची होती. हरिण समोर दिसलं, हरणावरती नियम धरला. एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक, जवळपास याने एकोणसाठ बाण त्या हरणाला मारले. पण हरिण हे चपळ होतं. एकोणसाठ बाण या हरणाने हुकवली, हरिण समोर पळत होतं. आता भात्यामध्ये फक्त एक बाण शिल्लक होता. कुणाच्या? राजपुत्राच्या. एक बाण शिल्लक आहे. मनामध्ये विचार आला, शेवटचा बाण आहे. एकोणसाठ बाण या हरणाने हुकवले. हरिण हे जर असंच निसटून गेलं, मला जर नाही शिकार भेटली तर कुठल्या तोंडाने मी राजवाड्यामध्ये परत जावं? कदाचित घोड्यावरती बसून नियम धरतो ना मी, म्हणून माझा नियम चुकत असेल. घोड्याच्या खाली उडी मारली, हरणाच्या पाठीमागं धावू लागला, नियम धरला आणि शेवटचा राहिलेला बाण, शेवटचा बाणही आपल्या हातामधून सुटला. परंतु यावेळी सुद्धा ते चपळ हरणाने तो बाण हुकवला. तो बाण एका झाडाला लागला, हरिणी निघून गेलं. आता रागाने लालबुंद झाला. साठ बाण माझ्या भात्यामधले संपले, शिकार मला भेटली नाही. आजूबाजूला बघू लागला, मनामध्ये विचार आला, ती हरिणा या जंगलामध्ये निघून गेलं नाही, मला भेटलं, माझे साठ बाण निष्फळ झाले. राग अनावर झाला, आजूबाजूला बघू लागला. आता राग शांत करण्याकरता आता बोलण्यासाठी तिथं कोणी नाही. आजूबाजूला पाहिलं, त्याला दोन गारगुटीचे दगड दिसले. दोन हातामध्ये दोन दगड घेतले आणि दगडावरती दगड घासू लागला. का? राग शांत करण्याकरता. महिला वर्ग, ज्यावेळी आपण किचनमध्ये किंवा चुलीवरती तुम्ही स्वयंपाक करत असता, स्वयंपाक करता करता जर काही चुकी झाली किंवा आपण इतर एखादं काम करत असो, जर काही गडबड झाली, चुकी झाली, तर आपण त्या चुकीचा राग कुणावरती काढतो?
आपल्या मुलावरती काढतो. मुलं जर जवळ असेल असतील तर आपण एक दोन फटके लेकरांना देतो. मुलं जर जवळ नसतील तर आपण आपल्या हातामधले किचनमधले भांडी आपटायला आपण चालू करतो, बरोबर? हां, तुम्ही हसताय म्हणता म्हटल्यावर शंभर टक्के असं घडतंय. आपण भांडे आदळतो, भांडे जर भांड्यावरती नाही राग काढला आणि पुरुष वर्ग वर्ग जर त्या ठिकाणी जर असले तर त्यांना आपटत नाही धरून आपण, पण आपण विचित्र काहीतरी बोलतो. आता इकडे हसत म्हणले शंभर टक्के खरं आहे, बरोबर? म्हणजे बरं, हा कालावधी किती वेळेचा असतो? भांडे जर आपटायला लागलात तुम्ही किती तास भांडे आदळता हो? किती तास आदळता? अर्धा तास, एक तास? हा, अजिबात नाही. किती वेळ? एक थोडासा कालावधी असतो अर्ध्या मिनिटाचा, त्याच्यामध्ये दोन तीन ताटं, दोन दोन तीन तांबे आपण चेंबून टाकतो, बरोबर? हा, म्हणजे तो कालावधी का राग शांत होईपर्यंत आपण फक्त थोडासा कालावधी असतो. एकदा अर्धा मिनिटं, एक दोन मिनिटं किंवा चार पाच मिनिटं भांडणाशी निघून गेले, राग आपला काय होतो? शांत होतो. मला सांगण्याचं तात्पर्य, राग शांत करण्याकरता आपण विचित्र काहीतरी कृती करतो. तसं या राजपुत्राने दोन दगडं हातामध्ये घेतली, राग शांत व्हावा म्हणून दगडावरती दगड घासू लागला, दातखडे खाऊन दगड घासू लागला. परंतु ती दगड घासत असताना त्या दगडाच्या घर्षणामधून अग्नीची उत्पत्ती झाली. अग्नीची उत्पत्ती झाली, काही अग्नीच्या ठिणग्या त्या अरण्यामध्ये पडल्या. भर उन्हाळ्याचे दिवस होते, मे महिना होता, संपूर्ण जंगलामधलं गवत हे वाळलेलं होतं. जसं अग्नीच्या काही ठिणग्या त्या गवतावरती पडल्या ना, तसं ते जंगल आगीने पेटलं. राजपुत्राला आनंद झाला. जे हरिण मला हुकून समोर पळालं ते हरिण याच अरण्यामध्ये गेलं. आता मी जंगल आगीने पेटून दिलं, ते हरिण या जंगलामध्ये जाऊन भस्मसात होईल. मागचा पुढचा कुठलाही विचार केला नाही, घोड्यावरती बसला, आपल्या राजवाड्यामध्ये निघून गेला. पाठीमागे जंगलाची काय अवस्था झाली याने पाहिलं नाही. संपूर्ण जंगल ही आगीने पेटत होतो. आगी भयंकर वाढत चालली. जेवढे जेवढे श्वापद त्या जंगलामध्ये होती, अरण्यामध्ये होते ना, जेवढ्या जेवढ्यांना आपला जीव वाचवता आला तेवढे तेवढे जीवाच्या आकांताने पळाले. ज्यांना नाही पळता आलं, कित्येक पशु पक्ष्यांना पक्ष्यांना आपल्या प्राणाची आहुती त्या ठिकाणी द्यावी लागली. ती भयंकर असणारी आग एका जंगलाच्या पायथ्यापर्यंत गेली. त्या जंगलाच्या पायथ्याशी असं दृश्य होतं की सर्पिण नावाचा प्राणी, सर्प माहिती आहे सगळ्यांना, साप म्हणता तुम्ही, बरोबर? तो सर्प, एक सर्पिण नावाची प्राणी सर्पिण जनलेली होती. त्या सर्पिणीने शंभर पिलांना जन्म दिला होता. किती पिला? शंभर पिलांना सर्पिणीने जन्माला घातलं. ते शंभर पिलांना आपल्या वेटाळ्यामध्ये घेऊन ती सर्पिणी बसली होती. ही आग त्या डोंगराच्या पायथ्यापर्यंत गेली आणि ज्यावेळी सर्पिणीच्या लक्षामध्ये आलं की डोंगर ही जंगल ही आगीने पेटले, आगी आपल्याकडे येते, काही आगीचे लोट ज्यावेळी सर्पिणीकडे येऊ लागले, ती सर्पिण आपल्या रक्षणासाठी आपल्या तोंडाच्या फुंकाऱ्याने आग विझवायचा प्रयत्न करायला लागली. मला सांगा, त्या सर्पिणीने किती फुंकारे मारल्यानंतर जंगलाची आग विझणार आहे?
विझू शकत नाही. प्रयत्न चालू आहेत. प्रचंड जंगल ही आगीने पेटलं, भरपूर फुंकारे मारली, आग काही विझत नाही. शेवटी एक मोठा असणारा आगीचा लोट समोर आला आणि ती सर्पीनं दोन्ही डोळ्याने आंधळी झाली. सर्पिणीचे दोन्ही डोळे गेले, तरी सुद्धा तोंडाने फुंकाऱ्या मारते, परंतु आग काही विझत नाही. शेवटी आपल्या शरीराला आगीचे चटके बसायला लागले आणि स्वतःचा जीव वाचवण्याकरता ती असणारी सर्पीनं जवळ असणाऱ्या त्या बिळामध्ये निघून गेली. आता जवळपास नऊ तास झाले. नऊ तासानंतर बिळामध्ये जी बसलेली सर्पिण होती, जिने स्वतःचा जीव वाचवला, त्या सर्पिणीच्या लक्षामध्ये आलं की भयंकर आग होती, प्रचंड आग होती, मी दोन्ही डोळ्याने आंधळी झाली, मी माझा जीव वाचवण्याकरता बिळामध्ये शिरले, पण त्या गडबडीमध्ये माझे शंभर पिलंही बाहेरच राहिले. आता ते जिवंत असतील का? किती तासानंतर? नऊ तासानंतर विचार केला, आता जिवंत असतील का? माझा जीव वाचला, आता काय झालं असेल त्यांचं? ती चाफत चाफत चाचपडत ती सर्पिण बिळाच्या बाहेर आली. ज्या जागेवरती शंभर लेकरांना शंभर पिलांना सोडून गेली होती त्या जागेवरती गेली आणि आपल्या सरपटणाऱ्या शरीराने त्या ठिकाणी चाफू लागली. त्या शंभर पिलापैकी एकही पिलू जिवंत नव्हतं. शंभर पिलाची राख झाली होती. त्यांच्या शरीराचे मणी त्या ठिकाणी फक्त पडलेले होते. ज्यावेळी आपल्या स्वतःच्या लेकराच्या शरीराचे फक्त मणी मणी त्या ठिकाणी आढळून आले, जरी दोन्ही डोळ्यांनी आंधळी होती, जरी सर्पीण असली, तरी शंभर लेकराची काय होती? आई होती. आईचं अंतःकरण आहे. आजही आपण समाजामध्ये बघतो की आई वडील जिवंत असताना आई वडील जिवंत असताना आपल्या लेकराचं पिंडदान जर त्या आई वडिलांना करावं लागत असेल तर याच्यापेक्षा मोठं दुःख विश्वामध्ये दुसरं कुठलंच नाही. जरी सर्पिण होती, शंभर लेकरांची आई होती, आईचं कंत अंतःकरण होतं, आपल्या लेकरासाठी अंतःकरण जळत होतं. या आकांताने ती सर्पिण ओरडू लागली, भगवंताला आवाज दिला, देवा काय गरज असेल हे जंगल आगीने पेटवायची? कोणी लावली असेल ही प्रचंड आग? या प्रचंड आगीमध्ये माझ्या शंभर लेकरापैकी एकही लेकरू माझं जिवंत नाही, एकही पिलू माझं जिवंत नाही. देवा का केलं असेल एवढं वाईट कोणी? पण ऐक देवा, ज्याने कुणी हे कृत्य केलं असेल ना त्याच्या जीवनामध्ये असा प्रसंग येईल, तोही दोन्ही डोळ्यांनी आंधळा असेल, त्याच्या आंधळ्या डोळ्यासमोर त्याच्या शंभर लेकराचा अंत होईल. सहज मुखामधून शब्द निघून गेले. आता विदुर काका धृतराष्ट्राला सांगतात, आता तरी तुझ्या लक्षामध्ये आलं असेल, ते जंगल आगीने पेटवणारा तो राजपुत्र होता. तो राजपुत्र दुसरा तिसरा कुणी नसून तो तू होता. म्हणजे इथून इथपासून आजपासून इथून पाठीमागच्या जन्मामधलं ते तुझं कर्म होतं. तुझ्या आगीमुळे त्या सर्पिणीचे शंभर पिलं हे मृत झाले, जळून खाक झाले आणि सर्पिण दोन्ही डोळ्याने आंधळी झाली. ते तुझं कर्म आणि त्या कर्माचे भोग म्हणून तू जन्मतः अंध जन्माला आला आणि तुझ्या आंधळ्या डोळ्यासमोर तुझ्या शंभर लेकराचा अंत झाला. तसं त्या ठिकाणी तुझं कर्म तसं होतं म्हणून तुला ते भोगावं लागलं.
जे कर्म आहे, कर्म हे आपल्याला भोगल्याशिवाय चुकत नाही. आपण म्हणतोही की दुसऱ्यासाठी खोदलेला खड्डा, त्या खड्ड्यामध्ये आपल्याला पडावं लागतं. कर्म मार्गाचा काय आहे हा सिद्धांत आहे, कर्म हे भोगल्याशिवाय चुकत नाही. विठाला विठ्ठला.